तशी तर फरसबी सगळ्यांनाच आवडते, पण ज्यांना आवडत नाही ना, या पद्धतीने केल्यावर ते सुद्धा आवडीने खातील. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही सुद्धा म्हणाल, ताई खरंच काय रेसिपी दाखवली. अतिशय सोपी आणि खूप जास्त चटपटीत ही फरसबी एकदा कराल ना तर खात्रीने सांगतेय, जेव्हा कधी फरसबी आणाल याच पद्धतीने कराल, कारण करायला खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि खूप जास्त चविष्टसुद्धा आहे. तर पहा, इथे मी फरसबी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. तुम्ही इथे सुरीने कट करून घ्या किंवा हातानेच अशी गवार जशी आपण निवडतो ना तशी निवडून घेतली तरी चालणार आहे. फरसबी कट करण्यापूर्वी स्वच्छ धुवून घेतली होती, त्यानंतरनं कट केलेली आहे. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली की मग जिरं घालायचं. पहा, जिरं मोहरी छान तडतडली गेलेली आहे. त्यानंतरनं भरपूर लसूण घालायचा. लसूण भरपूर घाला आणि ठेचून घाला तर आपली भाजी 100% चांगली होईल. तर पहा, आता तेलावरती इथे लसूण मी छान परतवून घेणार आहे. त्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा लसूण परतवून घ्यायचा आहे. पहा, लसूण परतला गेलेला आहे. यामध्ये ना आपण थोडंसं हिंग घालूया. हिंग आवर्जून घाला बरं का फरसबीच्या भाजीमध्ये, त्यामुळे सुद्धा भाजीला छान चव येते. सोबत एक लहान आकाराचा कांदा छान बारीक कट करून घेतलेला तो घातला. कांदा खूप जास्त घालायची गरज नाही आहे, नाहीतर मग फरसबीच्या भाजीमध्ये कांदा जास्त झाला ना तर तो दाताखाली टचटच पण करू शकतो किंवा मग खूप अशी भाजी कमी आणि कांदाच जास्त असं होऊन जातं. त्यामुळे इथे मी शक्यतो कांद्याचा कमी वापर करते. तर पहा, इथे मी एकच कांदा घातलेला आहे. कांदा तेलावरती छान गोल्डन सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा, असा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा. त्यानंतरनं टोमॅटो घालायचा. आता टोमॅटो लवकर मऊ झाला पाहिजे यासाठी काय करायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि मग हे मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचं. असं केल्यामुळे मिठामुळे टोमॅटोला पाणी सुटतं आणि टोमॅटो लवकर शिजायला मदत होते. तर पहा, इथे मी काही एखादा मिनिट फक्त टोमॅटो परतवून घेतलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही लगेच की टोमॅटो आपला छान असा मऊसूद झालेला आहे. तर अशा पद्धतीने टोमॅटो छान मऊ शिजला गेला ना की त्यानंतरनं यामध्ये पुढचे जिन्नस ॲड करायचे. तर इथे मी सगळ्यात आधी हळद पावडर घालून घेतलेली आहे. एक छोटा चमचा आहे, अर्धा चमचा हळद पावडर घातली. चवीनुसार लाल तिखट घालायचे. इथे मी जवळपास 1.5 चमचा लाल तिखट घातलेले आहे. त्यानंतरनं रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये जो पावभाजी मसाला येतो ना तो घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर बिर्याणी मसाला घातला तरी चालेल आणि 1 चमचा धना पावडर घातलेली आहे मी. तर पहा, आता आपण हे सर्व मसाले छान असे परतवून घेऊया. इथे मी पावभाजी मसाल्याचा 1.5 चमचा घातला आहे आणि धना पावडर 1 चमचा घातलेली आहे. तर आता हे मसाले मी तेलावरती थोडे परतवून घेतले. पहा अशा पद्धतीने.
व्यवस्थित असं हे परतलं गेलं की त्यानंतरनं यामध्ये फरसबी घालायची. आपल्या या संपूर्ण रेसिपीमध्ये ना महत्त्वाच्या टीप काय आहेत सांगू का? आपल्याला भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे, न विसरता हिंग घालायचं आहे. त्याचबरोबर या भाजीमध्ये पावभाजी मसाल्याचा वापर करायचा आहे आणि कांदा लसूण मसाला स्किप करायचा आहे. जर तुम्ही कांदा लसूण मसाला घातलात ना तर भाजी खूप अशी मसालेदार होते आणि भाजीची चव म्हणावी अशी येत नाही. त्यापेक्षा लाल तिखटचा वापर करून पावभाजी मसाला घालून पहा, खूप छान भाजी होते. तर पहा इथे मी सर्व मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवरती हे होऊन द्यायचं आहे. झाकणावरती पाणी ठेवा म्हणजे मग खाली भाजी तळाला लागणार नाही. आता 2-3 वेळा मी झाकण काढून ही भाजी हलवून घेतलेली आहे. तर पहा मध्ये मध्ये झाकण काढून ही भाजी हलवून घ्यायची. आता एक 4-5 मिनटं झाली असतील आणि मग त्यानंतरनं मी तुम्हाला दाखवते आहे. पहा आपली भाजी व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. त्याचबरोबर पाहू शकता तुम्ही इथे छान याला तेलसुद्धा सुटले आणि अगदी चमचमीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. फरसबीची भाजी जर अशी चटपटीत केली ना तर ती खायला खूप छान लागते. पहा मी म्हटलं ना की मी एकच लहान कांदा घातला आहे तरीसुद्धा यामध्ये मसाला भरपूर दिसतोय ना, त्यामुळे कांदा खूप जास्त प्रमाणात नाही घालायचा आहे, एवढा कांदा पुरेसा आहे. आपली फरसबीसुद्धा अगदी परफेक्ट अशी शिजली गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी यामध्ये कट केलेली कोथिंबीर घालून घेते. किती छान आणि चटपटीत भाजी तयार झाली आहे. पहा टिफिनसाठी जर तुम्ही अशी भाजी दिलीत ना तर मी तर खात्रीने सांगते तुम्ही जेव्हा आणाल तेव्हा ही भाजी नाही करणार. एकदा ही भाजी केलीत की तुम्हाला 2 दिवसांनी असं वाटेल परत की अरे तीच भाजी पुन्हा करावी, एवढी चटपटीत होते. तर माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी करून पाहणार की नाही ते सुद्धा कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज यार सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.